मराठीमध्ये एक म्हण आहे, चोर तर चोर आणि वरशीर जोर. अशीच महाराष्ट्राच्या परळीमध्ये गत झाली आहे. एकीकडे एका तरुणाची हत्या झाली आणि आरोपी हे मोकाट फिरत होते. आता आरोपीला जेलमध्ये घातलं आहे, तर दुसरीकडे एक समाज आरोपींना वाचवण्यासाठी रस्त्यावरती उतरला आहे.
वाल्मिक अण्णावरले खोटे गुन्हे वापस पाहिजे. वाल्मिक अण्णावरले खोटे गुन्हे वापस पाहिजे. वाल्मिक अण्णावरले खोटे गुन्हे वापस पाहिजे.
न्याय द्या, न्याय द्या, वाल्मिक अण्णाला न्याय द्या. नेमकं वाल्मिक अण्णा यांच्यावरती अत्याचार होत आहे की पीडित कुटुंबावरती अत्याचार होत आहे, हा जनतेला प्रश्न पडला आहे. ही मंडळी वाल्मिक कराड यांचे समर्थन करत आहे. कोणी आमदाराला शिव्या देत आहे तर कोणी जरांगे पाटलांना शिव्या देत आहे. जरांगे पाटलांच्या फोटोपुढे चपटी दारूची बॉटल आणा असं काही मंडळी सांगत आहेत, तर कोणी अश्लील भाषेमध्ये हे शिवीगाळ करत आहे. मेन मुद्दा, वाल्मिक कराड हा महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा दहशत माजवणारा व्यक्ती म्हणून याची ओळख. याचे काही पुरावे CID, SIT आणि महाराष्ट्र शासनाच्या हाती लागले आहेत. एकूण त्याने जमिनी हडपल्या, काही हत्या केल्या आणि आज याच्या समर्थनासाठी लोक रस्त्यावरती उतरले आहेत. नेमकं वाल्मिक कराडला न्याय पाहिजे तरी काय आहे हेच समजत नाही आहे. तर काही मंडळी काही आमदारांना तर काही अश्लील भाषेमध्ये हे शिव्या देत आहे.
कोण मेलं रे?
वाल्मिक कराडने ही संपत्ती लुटली व काही ठिकाणी शहरांमध्ये ही संपत्तीवर कब्जा केला, काही शेतकऱ्यांची फसवणूक केली, असे देखील आता बातम्या येत आहेत. तर ही मंडळी वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी रस्त्यावरती आंदोलन करून अश्लील भाषेमध्ये शिव्या देत आहेत. तर कोणी वाल्मिक कराड यांच्यावरील खोटे गुन्हे माघारी घ्या, पण आता नेमकं खोटे गुन्हे कुठले आहेत हेच समजत नाही. तर वाल्मिक कराड यांच्यावरती थेट पुराव्यानिशी कारवाई होत आहे. तर नेमकं आता खोटे गुन्हे कोणते आहेत हेच जनतेला प्रश्न पडला आहे. तर ही मंडळी परळीची असल्याचं सांगितलं जात आहे. तर वातावरण खराब करण्याचं काम ही मंडळी करत आहे का, हा जनतेला प्रश्न पडला आहे. मंडळी, तुमची याच्यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हो, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.